तुम्हाला वाटते का तुमच्या मागण्या मंजूर होईल?
खरं सांगू तर संत गतीने आणि फार हळू गतीने काम महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे, पण तरीही.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. सध्या आहे आपण मुंबई येथील पावसाळी अधिवेशनमध्ये. मुंबई येथील पावसाळी अधिवेशन आलो असता आपल्यासोबत तृतीयपंथी काही आहे. नेमकं तुम्ही कुठला विषय घेऊन या पावसाळी अधिवेशनमध्ये मुंबईला आले?
मी डॉक्टर सानवी जेठवाणी, मी तृतीयपंथी कल्याण मंडळाची उपाध्यक्ष आहे. माझ्यासोबत शिवानी गजबर कोल्हापूर जिल्हा समितीची सदस्य आहे. आम्ही इथं आमच्या समुदायाच्या विषयांना घेऊन आमची पहिली बैठक जी 11 तारखेला मागच्या महिन्यात पार पडली, त्यानंतर अनेक समस्या, अनेक मुद्दे आहेत जे की यांनी मांडायचे आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे आम्हाला तृतीयपंथी कल्याण मंडळाला विशेष निधी, आमची इमारत, आमच्यासाठी कार्यालय, त्यासोबतच आमचा विषय आहे की आमच्या तृतीयपंथी बांधवांना आरक्षण मिळावं, जेणेकरून पोलीस भरती, इतर प्रशासकीय भरतींमध्ये त्यांना सवलती मिळतील व त्यांना मार्ग मोकळा होईल. आमच्या तृतीय बांधवांना आज खूप काम करण्याची इच्छा आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक राज्यांनी त्यांना आरक्षण दिले. नालसा जजमेंटप्रमाणे, ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ॲक्टप्रमाणे त्यांना अनेक सोयी सुविधा मिळाल्या, पण अद्यापही महाराष्ट्रामध्ये आरक्षणचा मुद्दा रखडत आहे, ते मिळणं गरजेचं आहे. त्यासोबत आरोग्य सेवा ही फार गरजेची आहे. त्यामध्ये आमच्या सेक्स रिअसाइनमेंट सर्जरीज असतील, अशा अनेक बाबी आहेत ज्या आज आम्ही निवेदनच्या माध्यमाने मांडल्या. CM साहेबांना बैठक लावण्यासाठी निवेदन केलं आणि विशेष म्हणजे या मंडळाला निधी दिल्यास तर आमचे कामं होतील आणि आरक्षण हा मुद्दा फार महत्त्वाचा आमच्यासाठी आहे.
तुम्हाला काही सरकारने काही मागण्यासाठी काही मंजूर दिली आहे का?
आता कालच आम्ही आमच्या सरनाईकजी या मंत्रींना भेटले होते, तर त्यांनी महिलांप्रमाणे STमध्ये पुढच्या महिन्याच्या आमच्या STच्या ज्या त्यांच्या महामंडळाची बैठक आहे त्याच्यामध्ये ते विषय मांडणार आहेत आणि 50% जी सवलत आहे ती आम्हालाही मिळणार आहे. त्याबरोबर मंत्री आता प्रत्येक विभागाअंतर्गत बैठक लावून यावर विचारचर्चा करतील अशा पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला आहे. ते आम्ही नंतर कळवू, जे जे निर्णय येतील त्या त्या पद्धतीने.
तुम्हाला वाटते का तुमच्या मागण्या मंजूर होईल म्हणून?
खरं सांगू तर संत गतीने आणि फार हळू गतीने काम महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे, पण तरीही आम्ही आशावादी आहोत, कारण आम्ही बोर्डावर आता नवीन नवीन आलोत. आमचे मंत्री सन्माननीय शिरसाट साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला आश्वासन केले की आम्ही सगळ्या चांगल्या सोयी सुविधा देऊन चांगले कामं करू आणि तृतीयपंथांचे सर्व प्रश्न मार्गी लावू.
आज तुम्ही पावसाळी अधिवेशनमध्ये मुंबईला आले असता कोणाला निवेदन वगैरे दिलं का?
आम्ही CM साहेबांना निवेदन दिलं, शिरसाट साहेबांना निवेदन दिलं, अनेक मंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.